आज दिनांक चौदा नोव्हेंबर, भारताचे पहिले पंतप्रधान, नवभारताचे शिल्पकार, ज्यांना आपण चाचा असं म्हणतो, ज्यांना मुलांची आणि फुलांची खूप आवड हो आवड होती, असे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. जयंतीनिमित्त शाळेच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती साजरी केली जाते. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातही आपण पंडित नेहरू यांची जयंती साजरी करत आहोत. मी सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. शाळेतील माझे सहकारी सर्व शिक्षक वृंदांनाही विनंती करतो की आपण प्रतिमेस अभिवादन करा.